सोलापुरात रविवारी आधुनिक पत्रकारिता, आव्हाने आणि संधी या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि श्रमिक पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यशाळेत तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलंय. जिल्ह्यातील पत्रकार आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे.
सोलापुरात रविवारी पत्रकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि श्रमिक पत्रकार संघातर्फे करण्यात आले. आधुनिक पत्रकारिता, आव्हाने आणि संधी या विषयावर तीन सत्रांमध्ये तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. इंडिया टुडेचे वरिष्ठ पत्रकार अभिजित कारंडे यांच्या हस्ते कार्यशाळेचे उद्घाटन झाले. समारोप सत्रात पुणे विभागीय माहिती उपसंचालक डॉक्टर किरण मोघे आणि मुक्त पत्रकार प्रशांत कदम यांनी मार्गदर्शन केले. सहभागी पत्रकार आणि विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. सोलापुरात रविवारी आधुनिक पत्रकारिता, आव्हाने आणि संधी या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि श्रमिक पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यशाळेत तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. जिल्ह्यातील पत्रकार आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
विचारपूर्वक अशा प्रकारच्या बातम्या द्याव्यात ही पत्रकारितेची पहिली गरज आहे. आणि आमची जी सुदृढ पत्रकारिता जी होती आतापर्यंत त्याला या प्रकारच्या पत्रकारांनी कुठेतरी गालबोट लागू शकतं. कारण आज सोशल मीडियावरती किंवा समाज माध्यमावरती किंवा तुमच्या यूट्यूब आणि या चॅनलवरून संपादक किंवा पत्रकार म्हणून म्हणून घेणारे बरेचसे झाले, आपल्याला तो अनुभव असेल आणि त्याचा दुष्परिणाम त्या समाजामध्ये आपल्यावरचा असणारा विश्वास कमी करण्यामध्ये गेलेला आहे. कारण बऱ्याच वेळा ज्यावेळी एखादी घटना घडते किंवा एखादे मोठे कार्यक्रम असतात त्यावेळी तुम्हाला मोबाईलला जॅमर लावावं लागतं, गव्हर्नमेंटला किंवा आयोजकांना ते जॅमर लावावं लागतं. त्याचं कारण असं की आमचे जे काही अगदी सोकॉल संपादक, सोकॉल पत्रकार असतात ते काहीतरी एखादी चुकीची बातमी देऊन समाज त्या प्रवाहामध्ये काहीतरी कुठे मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न झाला तर मग थोडं परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता असते. ही परिस्थिती काय आहे की इथे कुठेतरी कंट्रोल आला पाहिजे, की समाज माध्यमात याच्यावरती कुठे कंट्रोल आला पाहिजे. तुम्ही काय माहिती काय कंटेंट देता याच्यावरती कुठेतरी बंधन आले पाहिजे. आज ए आय आपण म्हणतोय, कारण मला वाटते आपण जर एक वीस किंवा पंचवीस वर्ष पुढे पाठीमागे गेलो तर पत्रकाराला बातमी देण्यासाठी मैलोन मैले कधी कधी सायकलीवर जावं लागत असेल, काही चालत जावं लागत असेल, बरोबर तुम्हाला आणखी एक जण घ्यावं लागत असेल कारण त्याच्याबरोबर फोटोग्राफर पाहिजे. आज काही नाही, मोबाईल खिशात ठेवला, निघाल निघाला मोटरसायकलवरती निघाला की दहा मिनिटात तुम्ही साईटवरती पोहोचता आणि बातमी देता. परंतु तेवढे कष्ट करून दिलेली बातमी सत्य आहे ही त्यावेळी समाजामध्ये माहिती अगदी ठासून भरलं की नाही, ही या पेपरमध्ये आलेली बातमी, या माध्यमावर आलेली बातमी ही खरीच आहे. आजची परिस्थिती थोडी वेगळी आहे आणि या ए आय मुळे ही परिस्थिती अजून काय होईल हे फार मोठं आव्हान आपल्या समोर आहे.
पत्रकारितेचं क्षेत्र जे आहे ते आत्ताच्या काळामध्ये गेल्या दहा, पंधरा, वीस वर्षामध्ये वेगानं बदलतंय. ते बदल तांत्रिक विषयामधले सुद्धा आहेत आणि कॉन्टेंटच्या विषयामधले सुद्धा आहेत, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि तशाच पद्धतीने जेव्हा आपण विद्यार्थ्यांसमोर, प्राध्यापकांसमोर बोलतोय त्यावेळेला याचीही जाणीव आपल्याला ठेवावी लागेल की आपल्याला बदलत्या काळाप्रमाणे जशी पत्रकारिता, त्यातलं तंत्र, त्यातला कॉन्टेंट बदलत जातो आहे, त्याप्रमाणे आपल्याला आपल्या पद्धती, आपला अभ्यासक्रम आणि आपल्या मुलांसाठीचं एक नवीन दालन उघडण्याची सुद्धा त्यामध्ये गरज आहे. आता जसं रामदासी सरांनी पण सांगितलं, त्याआधी गौतम कांबळे सरांनी सांगितलं, कोरेकर सरांनी सांगितलं, खेतुले सर बोलले, या ही सगळी अनुभवी मंडळी आहे. जी आव्हानं त्यांच्या काळामध्ये होती ती आव्हानं आता अधिक तीव्र होऊ लागलेली आहेत. जगाची स्पर्धा वाढू चाल वाढत चाललेली आहे, जग अधिक जवळ येत चाललेलं आहे. आपण ज्याला ग्लोबल व्हिलेज म्हणून जगाला संबोधतोय त्यावेळेला माहितीचा मारा जो आहे तो तुमच्यावरती सतत सेकंदा सेकंदाला होताना आपल्याला बघायला मिळतोय. आणि अशा वेळेला अचूक माहिती कुठली आणि बिनचूक माहिती पोहोचवणं कुठलं, तर हे आपल्याला तपासावं लागेल. पत्रकार म्हणून अचूक माहिती पोहोचवण्याचं काम आपलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आता प्रेक्षकांचं, जसं सरांनी उल्लेख केला, रामदास सरांनी सुद्धा, त्यांचं एक आव्हान वाढलंय त्यांच्या समोरचं, कारण की आता जे लोक माहिती पोहोचवत आहेत, मग मी कुठल्याही मीडिया हाऊसला त्यामधून वगळत नाहीये, त्यांचा उद्देश काय आहे हा उद्देश सुद्धा तपासून घेण्याचं काम आता वाचकांना, प्रेक्षकांना करावं लागणार आहे.
ग्रामीण महाराष्ट्रातले बरेचसे पत्रकार लक्ष्मी आणि दान यापासून अजूनही दूर आहेत, पण अध्यक्षापासून प्रेरणा घेऊन नक्कीच काहीतरी चांगलं सकारात्मक करू शकेल. आज दिवसभर सगळी सत्र मी ऐकली, सगळ्यांनी वेगवेगळ्या विषयावर खूप चांगलं मार्गदर्शन केलं, भाष्य केलं. म्हणजे पंचपक्वान्नाचं जेवण दिल्यानंतर आता पुढे काय असा प्रश्न असतो, तसंच माझं झालेलं आहे. त्यामुळे एक छोटासा पानाचा विडा घेऊन आपल्यापर्यंत येतोय. मराठी पत्रकारितेसंदर्भात बोलताना बाळशास्त्री जांभेकर, आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा उल्लेख अपरिहार्य ठरतो. बाळशास्त्रींनी अठराशे बत्तीसला दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलं. अठराशे बत्तीसला दर्पणची किंमत किती होती आपल्यापैकी तुम्हाला माहिती का? बरं, अठराशे बत्तीसला दर्पणच्या पहिल्या अंकाची किंमत होती एक रुपया. नाही तर गुगलवर तुम्ही अंक बघू शकाल. एक रुपयाचं तेव्हाचं महत्व तुमच्या लक्षात येईल की काय असू शकेल. आज वृत्तपत्राची किंमत सहा रुपये आणि कटिंग चहा पंधरा रुपयाला मिळतो, आणि त्या वृत्तपत्राकडनं तटस्थ प्रामाणिक पत्रकार पत्रकारितेची अपेक्षा केली जाते. हा सगळा विरोधाभास आहे.
खरं तर कुठलंही वृत्तपत्र, टाइम्स ऑफ इंडिया, रोजच्या एका अंकाचं त्यांचं निर्मिती मूल्य साठ ते बासष्ट रुपये. साठ ते बासष्ट रुपयाचा अंक तुम्हाला पाच सात रुपयात, दहा रुपयात विक्रीसाठी उपलब्ध करून दिला जातो. मग जॅकेट कव्हर्स, जाहिराती, मार्केटिंग, पेड न्यूज हे सगळं अपरिहार्यपणे आलंच, ते आपण टाळू शकत नाही. म्हणजे पत्रकारितेचे अनेक विद्यार्थी खूप उमेदीने इथं आलेले आहेत, त्यामुळं काही गोष्टी मी आज निश्चितपणे मोकळेपणानं बोलणार आहे. दोन हजार दोन पासून या क्षेत्रात मी संपादक म्हणून काम करतोय.
मित्रांनो, सकाळपासून आधुनिक पत्रकारिता, आव्हानं आणि संधी या विषयावर बरीच चर्चा झाली. त्या विषयामध्येच जर आपण एक बारकाईने लक्षात घेतलं तर एक शब्द आहे आधुनिक, म्हणजे तंत्रज्ञानाचा तो प्रचंड लोंढा आपल्यासमोर आलेला आहे आणि त्याच्यात बरंच काही वाहून जात आहे, बरंच काही तग धरण्याची धडपड करताय, अशी अशा अर्थानं तो आधुनिक शब्द मी घेतो. आणि त्या याच्यात आव्हान महत्त्वाचं काय आहे की ज्याला आपण पत्रकारिता म्हणतो, तो पत्रकारितेचा गाभा कसा टिकून राहणार हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि संधी अशी आहे की त्या प्रचंड लोंढ्याचे पुढे अनेक प्रवाह, उपप्रवाह होणार आहेत आणि त्या प्रत्येक उपप्रवाहामध्ये एक संधी दडलेली. याचा जर शोध घेतला आणि त्या आव्हानाला जाणून घेतलं तर पत्रकारिता निश्चितच सुखकर आहे, नाहीतर त्या लोंढ्यामध्ये तुम्ही कुठे वाहून जाल आणि भटकाल याची काही शाश्वती देता येत नाही. शासकीय अधिकारी म्हणून माझं मु-, मुख्य कर्तव्य तुम्हाला शासनाच्या योजना पत्रकारांसाठीचे सांगणं आहे, पण कार्यशाळा म्हटलं तर त्या विषयाला स्पर्श करणं गरजेचं आहे, म्हणून थोडक्यात दोन मिनिटात विषयाला स्पर्श करून पुढे जाईल. जर आव्हानांचा विचार केला तर गतीविरुद्ध अचूकता असा तो संघर्ष आहे. संपादक मानगुटीवर बसलेला असतो, त्याच्या पुढे दाबणारा व्यवस्थापकीय संपादक असतो जो एक टार्गेटचा आपल्याला आव्हान देत असतो, आणि त्या या त्या परिस्थितीमध्ये आपल्या शब्दाची अचूकता, आपल्या दृश्याची अचूकता, आपल्या नॅरेशनची अचूकता टिकवणं आणि उद्या मला खुलासा द्यायची वेळ येऊ नये याची काळजी घेणं हे एक महत्त्वाचं आव्हान.